तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर गेल्या वेळेस आपण या शेतामध्ये tomato तोडताना आपल्याला एक घरटं पाहायला मिळालं होतं. कोणत्या तरी पक्ष्याचं घरटं होतं आणि त्यामध्ये अशी दोन अंडीसुद्धा होती. त्या अंड्यामधनं आज दोन पिल्लांनी जन्म दिलेला आहे. तर ती पिल्लं पाहण्यासाठी खास आपण या ठिकाणी आलेलो आहोत. सो जाऊयात त्या ठिकाणी आणि बघूयात पिल्लं. चला.
पक्ष्यांची पिल्ल दाखवतो, चला.
या टोमॅटोच्या सरीमध्ये आपल्याला ते पक्ष्यांचं एक घरटं पाहायला मिळालं होतं. जाऊयात पटपट. आज विघ्नेशला सुद्धा आम्ही घेऊन आलेलो आहोत या ठिकाणी. त्याला पण खास ते बघायचं होतं पिल्लू. कोणत्या सरीमध्ये रे? मला सुट्टी इथं असेल.
नाही.
तर हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी ते घरटे आहे.
इकडे ये.
इथं त्याची पिल्लं आहेत, हे बघू शकता. कदाचित त्यांची आई इथं नाही आहे. पक्ष्यांना खूपच भूक लागलेली आहे असं आपल्याला दिसतंय. दोन पिल्लं आहेत ना, एक झोपले वाटतं.
अरे मला बघ.
थांब दाखवतो. खूपच सुंदर अशी.
मुरली काका हेच आहे.
टोमॅटो.
आपण कुठं आलो आत्ता?
शेतात.
कोणाच्या?
मुरली काका.
कशाला आलोय? काय बघायला आलोय?
पिल्ल बघा.
पिल्लं ना? बघितलीस का?
नाही बघितली.
हे मुरली दाखव रे त्याला कडावर घेऊन थोडं. मुरली सध्या आलेला आहे या ठिकाणी.
बरोबर खरं बोलला नाही दाखवत नाही घेऊन. हात लावायचा नाही, नाही हात घ्यायचा नाही पुढं.
कडावर घे गाईस.
दिसते का? दिसते का?
बघ आहे का? तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आत्ता आपण पक्ष्याची लहान पिल्लं पाहिलेली आहेत. तर चला आपण जाऊयात परतीच्या प्रवासाला. आणि ही अशी टोमॅटोची शेती मित्रांनो संपूर्ण अशी. गेल्या वेळेस आपण याच ठिकाणी टोमॅटो तोडण्याचा अनुभव घेतला होता. चला.